हाय कुठलं झोप नाही आधी. असं जर कुत्रा देखत सदाव काय पडेल काय ना. ए, त्याची तब्येत खराब असेल. रंगी फार इज्जत करते माझी.
असं आहे का?
हा, मी उठवतो तिला.
बरं बरं.
रंगे, ए मोरी, रंगे.
अरे चल भाडं खाऊ.
का हो पाटील, रंगीत तुम्हाला चले भाडकाव म्हणली?
अरे झोप मध्ये येते, उठव जरा तू.
र- बाया बघा माझी किती इज्जत करतो तर.
मला नवरी बायको.
तू म्हणा नवऱ्याची बायको. अरे हिजड्या, तू हिजडा.
रंगी माले रंगी छू.
आता व्हायना बघा तिला वास मावडाय बनवायला
अगं माझं वल्ल वल्ल ऑपरेशन झालं म्हणून का?
टाका मग का?
हा बोली.
काय रे?
चांगली बोल.
कोण आहे रे तू?
हा.
कोण आहे तू?
जेठ आहे मी तुला, जेठ.
अरे वाय रे ले ठेंगो.
बाला भावशी मी तुला.
ठेंगा.
का बरं झगडा कर का बरं झगडा कर ना?
करतो आम्ही सगळा.
का बरं?
आमले वेगळं निघणे आमना आमना साडे बँचोत साडे चार.
ओ बापरे, बाला काय म्हणणार आहे तू?
आई म्हणे माले.
काय म्हण?
रात्री म्हणे.
कोण?
रंगी म्हणे माले म्हणे म्हणे म्हणे.
काय म्हणे चांगलं सांग.
रंगी माले त्याचे म्हणे आई म्हणे आणि म्हणे.
तुम्ही मायने गोदडी म्हणे का रे? अरे काही बन्या हिस्सा मग.
आमले हीच का दे,
काय
आमले हीच का दे बो.
हिस्सा पाहिजे तुला? बाळ्या विचार कर, चांगला विचार कर अजून. हिस्सा पाहिजे तुले? चला आता तू आता हिस्सा पाठ टाकू.
आपली बापनी बापूती हे बाईच ना काही शमन आहे का?
हा समन
आई बाई दाबात नाही का तू ना रे?
कोण नाही.
मन कट झाड इले इले गो मांगा इले गो मांगा आई वस्त वस्त कर राहिली. आता वसरी मान नाही, वसरी मान नाही मांगला कर म्हणली जाय आवाज नको येंगू तू
आणि तू येईल काय तुमच्याशी
एक मास कांदा सारखा फोडतो. मारामारी मा कोणा बी सोडपा कोणले कडक बरं ध्यान देव
बाळ्या दोनशे एकर जमीन आहे, शंभर एकर बागायत, शंभर एकर कोल्ली नाही. बागायत मला देईन, कोल्ली तुले.
इसका दे
ठीक आहे. पन्नास एकर बागायत तुले, पन्नास एकर मिळेसू. पन्नास एकर कोल्ली तुले, पन्नास एकर मिळेसू.
बडा गाव मा एक ही रे आम्ही ये राहतात नाही बडा गाव पाणी भरात ती येर माझी इसका दीदी
हा यार मग कसं काय हिस्सा पडीस?
मदर मला लाकूड टाकली अर्धी तुनी ना अर्धी म्हणजे
ठीक आहे. लाखो टाकायचो तुला तुला भरणा तो कर, मला मला भरणा मी करसो.
नाही आमले यंदा बागायची नाही करा नाही मन काय मन बायको म्हणे बागायची करी करी कटाय उन्हा म्हणे आपला आपला हिस्सा येर ना पुंजी देऊ आणि ऊस तोडा लिंग जाऊ म्हणे.
बाबा हो बाप. आणि मना हिस्सा भाऊ
माल काय सांगत हो त्या मुकरदम ना पैसा तो मुकरदम गडी गडी चक्रा मार राय ना.
घेतला
दीड लाख उचलेले
आणि काय करत तो?
एक लाख फटके मारा येऊ
आणि पन्नास हजार.
दोन वंड्या बैले लय जे तुझे सुखे
आणि आता तू सांग बरं काय खाशील?
बांडेश्वर बागाडी देशी
आणि ते पोर चांगले मारवणी का तुले?
जास्तीच तरा जेवायला लागले तर एवढा झाडा कोण ऊस कंबर देखी शेण टाके दिस त्या तांडावर भानगडी होई राहतात ना दोन दोन लाख लेतच ना आम्ही. साखरे राणी मग ताना तानी
बाळ्या चल ये तूच लिडा.
शाबास. हो दोन पाली बंगला याला काय
I, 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 I. अरे देख, मला खाल्ला ताल पडत नाही, वरला ताल मा मस्त निवांत म्हणावं ना. कोण बी येस कोण बी दरवाजा ठोकत. हा आपण नाही का वरला ताल मा निवांत म्हणावं ना.
बरोबर आहे का?
हा.
जीवन वरला कालमा आमू खाल्ला कालमा तू
हा बाया, मी महिला मंडळाचे अध्यक्ष आहे. आमच्या घरी मोठे मोठे पुढारी येतात. वरच्या तालात आम्ही राहतो, ऑफिसचा ताल आहे.
तुमच्या घरी पुढारी येता, आमना घर का डुकरातच का डम्मा.
तेरा घर पुढारी येतं आमना घर का कुत्री येतं का वाटतं मा.
अरे ओ चगण्या, तू चगण्या.
कोण चांगल्या? मी चांगल्या
हा.
तू नवरा इजडा आमना घरी आबरू आणायची गवाट.
बाळा वरला ताल ऑफिस ने.
आधी वर्धा तालमा पोलीस अधिकारी येते सगळे बोलता येत आपले, मग त्याचं शिक्षण होईल त्या बोलतील.
काय ना
आणि मग मला काय सांगितलं बाईचे सकाळी सकाळी बाता करा ना त्या बाया या बळवानी मी रान का पण म्हणे.
काय म्हणायचे काय तुम्ही माय बी तुला सारखी जायले रे बाप. अरे करो जर मन
मग जर भाई तीन महिने पोऱ्या सोयरा होय ना, मग पण खाली पडणं मग कसं होईल?
हा मग ते
खाल्ला ताल मस्त राहा
चालेल.
जीवा वरला तालमा तुम खाल्ला तालमा आमू.
हो ठीक आहे.
आधी चालला तालमा राहू देऊ येत नाही.
हा हं.
रातना बारा एक वाजू देऊ, एकदा कामले लागू देऊ, चालला तालमा उठू, चालला ताल चटार देऊन गाव मा बोमा मारत देऊ.
हं.
आणि मनावरला ताल हा
वरला ताल आवश्यक का? वरला ताल तर कोणा बी दाबावची घेऊ
नाही मग तू आडोपणा करणार नाही.
आडावून अशी मन नाही रे बुवा.
मग का बर चाल हे बिल्डिंग दुसरी टाक.
हा बिगर को काढा ना कोणी काढा आम्ही काय नाही.
का बाळा
आता आणि दुधनी म्हैस दुधनी म्हैस
महेश महेश
बाया म्हैसचं नाव काढू नको बर का. ती माझ्या लग्नात आमदान दिले माझ्या आई बापानी.
मी मायने तुला बापने अंतन देत नाही ना मन नवराने बी एवढी असताना एवढी करी मग काय करा
काय करा तुला नवराने? काय काय करा काय करा काय करा?
तर याला कोणी आणा होता तिले त्याला तुझे सोरच ध्यान ठेवलं झाला आपला गाव याला नाही आहे खेडा पाडावर याला गेला फिरणं त्या याला पांदे मा उतरू देणार मग तू बरोबर आहे गोवा कंबर मातून काढता का येईल फक्त दार फोडा नाही आवश्यक
हा
अरे म्हैस बघत काय हिस्सा पडी.
पुरा नाही दोन कडे गटा आधी या तारा टाकत नाही, पाणी पाहत नाही, शेण भरत नाही, याला झाडू बी मारत नाही, येडाला चारतच नाही खायला.
नाही
शेपकडला भाग त्यातले तिथे तोंड काढला बघा आपण चारा टाकून पैसे जाऊ
चालेल. हा
शेपकडला भाग तुम्ही द्या, तोंड काढला भाग आणली तिथे बघ.
हा तुला काय लागत माहिती का तुला?
काय
अरे भाऊ ढेर पैसा शिका तुला बा आणि चारा
उदारीवर मी सू एक गाडी तारा बापरे कदा बी तोंड फिरलं तर गाडन गाडा तारा
का रे बाया तिले सकाळी ब्रश कोलगेट लागेल तोंड आले मग.
हा खाया मा बरा कोलगेटली जासू आणि ती ठेपणी सकाळी येईन पडे शिकीसू आई सगळी गेर बाई
आता काही शिल्लक
सल्ला म्हातारा म्हातारी
अरे मी
पप्पा मम्मा देते.
मी शेखर होता मला खरं करणार कोण नाही.
हा तू काय म्हणते?
तू का बरं आयोग काय करणार ना आई मी शेखर होता मला खरं सांगणार कोण नाही.
मग गव्हाण म्हणणार ना पडायचा.
म्हातारे काम नाही, म्हातारा काय काम नाही, त्याला आई तर त्यांना पडत चालाले.
हा म्हातारा वर कोकला सर खाले पादत
आणि आज म्हातारे आपल्याकडे कोणी बी जर म्हाताराला इज्जत मग समजाडीलं.
हम्म काय करतो?
मीच देखत, दुसरं कोणी देखत नाही.
तूच कर रास.
हम्म काय करस तो?
काय काय
म्हातारीला बी अजून इशारा करस तो.
हो बापरे, मन माहित त्रास.
हम्म.
एकच मुख्य मग मोठा सुसारा.
हा,
बाबा तुम कडले माय मन कडले
त्याच विचारले रे तू तेच मध्ये बरी.
त्या का भूतेवरी माया माहित काय करे घरे का माया माय पप्पा मम्मा टेंबी हा माय बाबा.
हा घर में आई बाबा बोल.
मोठा मार मारी मोठा म्हणे अल्लाह की काय म्हणे मोठा मोठा म्हणे बाबा राव म्हणे तुम्ही कामे करतात नाही म्हणे मन बापले टेंकर जायचे तू पण कर रहा.
अरे हरामखोर ना पोटना
म्हातारांनी बीपी वाढी गई हो.
या वय मामनावाला हिस्सा पाडस कोणा पोट नाही रे भाड्या.
बाबा गाया नको देऊ लोक
ओ तुनी मायले गोडा एकच बुक्का मारतो ना माकडा मोठा.
बाय ना कुत्रा ना पोट. हो मा हो मा अब एक थाले
अरे बाळ्या, म्हातारपणा माई बापले मारत. अरे बाळ्या, इथला अत्याचार करू नको. तुनासाठी तुना मायने मी रात्रंदिवस काय काय नाही करेले.
तेच करा, दुसरं काहीच करा नाही.
नाही बाळ्या, मी कधी मरी बी गाऊ, पण तुला बापले तर मी काही सोडवू नाही.
हो मा मारा मारा करी राहिला ओ मारा मारा करी राहिला मी बाई ना खूप काही ना तुम्हाला एकच दूध केलं.
काही सोड नाही सोडवू नाही.
हो मा हो अब एक काय ते नाही काही रामनगर.
बाया गायब नाही व्हायला बापू, मना हात माही गया. मला तो बी चालत नाही, तुला मोठा भाऊ बी चालत नाही.
आते याला जाऊ नको तू.
हा कोठे?
कुठे? पंढरपूरले जाऊ नको.
मग
शिर्डीले शंभर वर्ष जेवण फुकट आहे.
मला तू बी चालत नाही, तुला मोठा भाऊ बी चालत नाही. आता तुला माईले लई दास वावर मा आणि तथाच कुथळ.
हा असा टाकू तुला कान मा तोडला भाग कोण आहे?
ती म्हैस सोड.
फटका मग सोड.
चालवा म्हैस. ही बाई नाही ती आपली तगारी समजा सत्यानाश करते, समजा टेप फेकत चिकोळ मा.
मारस का तू?
बाई एकच शिंगाड्यावर तिने बिगर रडून पडली.
पाल्लू कोण आहे?
पाल्लू पासने नाही का ती? पाल्लू ओ पाल्लू पाल्लू
ओ बा.
बाई नाही पाल्लू उचलावती नाही मग. एकच चांगलं नको वडू त्या तिने सांगा मुकावी जाते. एवढी भाती बरी
बोल बातमी बरी की डेरीवर दिये.
मग कोण डेअरीवर मस्त बासुंदी करसू, मस्त खासू, मग बायाले आणि रंगीले दाखवसू.
हा.
नाही, आपला घर डान्स करी गेला होता.
आव. डॉक्टर.
तो म्हणे तुझ्या बायकोला किती किती होईल म्हणे.
डायबिटीज.
पावशेर सुद्धा मध्ये गोळ्या दे. आम्ही दुधनी बन्नी लायले पावशेर.
आ तुले अरे तुला असं चिकुडाचा पैकी मारावणे रे बाया नाही.
पावशेर दूध देता. तू मकामा सापड झाली बाई ना दूध देत ना बस लालची येत चला. बाई ना आमलं खर्चाला पैसा नाही चाल. चला.